नमस्कार मंडळी, आज भव्यदेव बैलगाडा शर्यत ओपनचा मैदान पार पडलं पेडगाव फाटीवरती. तर मंडळाच्या पेडगाव फाटीवरती नवमिंद केसरी बकासुरचा पेहरा होता संभा. संभा आणि बकासुरची कालांतराने आजच्या पेडगाव फाटीवरती सेमीमध्ये हार झाली. तर मंडळी, बकासूर आणि संभा अगोदर गटाला पळाले. गट क्रमांक 23मध्ये सुट्टा निकाल घातला आणि त्यानंतर सेमीफायनलला दणक्यामध्ये प्रवेश केला. सेमीफायनलच्या चिठ्ठ्या काढण्यात आल्या आणि सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 2वरती नवमिंद केसरी बकासूरची आणि संभाची गाडी लागली. त्यानंतर सुंदर असा जबरदस्त वेगाच्या टॉप नंदीचा सेमी क्रमांक 3 सुटला. सेमी क्रमांक 3चा थरार सुटला आणि त्यामध्ये नवमिंद केसरी बकासूरचा आणि संभाचा पराभव झाला. तर मंडळी, आज दुसऱ्यांदा पुन्हा एकदा नवमिंद केसरी बकासूरच्या साईडकडून बकासूरची गाडी फॉल झाली. याच्या अगोदर कुठल्या तरी मैदानामध्ये एकदा बकासूरच्या साईडकडून गाडी बकासूरची फॉल झालती. म्हणजेच काही काही मैदानामध्ये बकासूरची गाडी फॉल होते, पण बकासूरच्या साईडकडून बहुतांश गाडी फॉल होत नाही. म्हणजेच पेरेकरा जोही पेहरा असतो बकासूरचा, त्या पेहऱ्याकरून बकासूरची गाडी फॉल होत असते. बकासूरच्या साईडकडून आता दुसऱ्या वेळेस माझ्या माहितीनुसार बकासूरच्या साईडकडून गाडी फॉल झाली. मंडळी, बकासूरची आणि संभाची गाडी सुट्टीच्या टायमाला का फॉल झाली असेल आणि आजच्या मैदानामध्ये संभाचा आणि बकासूरचा सेमीला नक्की का पराभव झाला जाणून घ्या. तर चला मग. तर मंडळी, आजच्या पेडगाव फाटीवरती सुट्टीचा थरार सुटला आणि सुट्टीचा थरार सेमी क्रमांक 3चा सुटला. त्यामध्ये नवमिंद केसरी बकासूरची आणि संभाची गाडी सुटली. मंडळी, त्यामध्येच बकासूरची आणि संभाची गाडी या कारणामुळे फॉल झाली. म्हणजेच बकासूर साईडकडून मागे पुढे सुट्टी मेकरकडून चूक झाली. म्हणजेच सुट्टी मेकर करून थोडा घोटाळा झाला, त्यामुळेच आज गाडी त्यामुळेच बकासूरच्या साईडकडून फॉल झाली असेल. नक्कीच सुट्टी मेकरने गाडी चांगली सोडली असती तर आपल्याला चांगलाच जबरदस्त कॉमबॅक बघायला मिळाला असता. नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये आपल्याला नवमिंद केसरी बकासूरचा मोठा कॉमबॅक नक्कीच बघायला मिळेल. नक्कीच आज सुट्टी मेकरकडून थोडी चूक झाली, त्यामुळेच नवमिंद केसरी बकासूर साईडकडून गाडी फॉल झाली. बकासूर आणि संभाजी गाडी त्यामुळेच फॉल झाली. नक्कीच येणारा मैदान गाजवायला वाघ सज्ज आहे. पुन्हा त्याच जोमाने आणि त्याच दहशतीने आणि त्याच तुफान वेगाने बकासूर येणारं मैदान नक्कीच गाजवल. तर हा खेळ म्हणल्यावर हार जीत होतच राहते. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करायला विसरू नका. नवनवीन अपडेटसाठी रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल एक नक्की सबस्क्राईब करा. तुमचं काय मत आहे, बकासूरची आज नक्की का झाले असेल हार? व्हिडिओबद्दल तुमचं मत नक्कीच कळवा. धन्यवाद.